नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मी उदय लाड आवडत्या यूट्यूब Risingstar Parbhani वर करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 20 रुपयामध्ये आता हा उपाय केल्याने गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांवरती येणारा प्रत्येक आजार होणार 100% दूर. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 20 रुपयात आता हा उपाय केल्याने गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार होणार 100% दूर. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त 20 रुपयामध्ये आता गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार होणार 100% दूर. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व उन्हाळ्यामध्ये आपल्या गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यावर येणारा प्रत्येक आजार जर करायचा असेल दूर, तर याच्यासाठी आता आपण सर्व कुक्कुटपालक बांधवांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा जरूर वापर करा. जर राहिलं असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला व कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांना आणि मायबाप शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी आपलं मानणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला घ्या एकदा सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला टच करून या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनामध्ये फक्त 20 रुपयात हा उपाय केल्याने उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार आता 100% होणार दूर. मग असा कोणता तो उपाय की याच्यामुळे आता गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार होणार 100% दूर. चला याच्याबद्दल जाणून घेऊया सविस्तर आणि विस्तृत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना सविस्तर मी माहिती देणार. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणीच नव्हतं, गावरान कुक्कुटपालनात आजवर समजावणारं कुणीच नव्हतं, पण कुणी नव्हतं म्हणून आपण नव्हतो अशातला भाग नाही कुक्कुटपालक बांधवांनो. तर हा तुमचा भाऊ उदय लाड या ठिकाणी रक्ताचं पाणी करून आणि पाण्याचं रक्त करून आहो रात्र तुमच्या पाठीमागं आहे आणि आता मी तुमच्या सह तुमच्या सोबत तुमचा फार्म डेव्हलप करायला मदत करतोय, कारण मी घेऊन आलोय Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग ही संकल्पना. होय कुक्कुटपालक बांधवांनो, तुमचे लाड सर तुमच्यापासून आता अजिबात दूर नाही. मित्रांनो, या संकल्पनेमध्ये आम्ही काय केले तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबडीवर काय परिणाम होणार, त्यापासून कोंबडीचं संरक्षण कसं करायचं. सरते शेवटी तुमच्या मनात उत्पन्न झालेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दर रविवारी मी स्वतः देत असतो. तुम्ही म्हणाल की इतर दिवशी येणाऱ्या प्रश्नांचा काय बरं सर, तर त्याच्यासाठी सुद्धा उपाय केलाय. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान जे आपले लखन सर आहेत, म्हणजे दुपारी 3 पासून तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही त्यांच्या क्रमांकावरती कॉल करून त्यांना प्रश्न विचारू शकता. आमचा उद्देश काय बरं, तर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांच्यावरचा 80% खाद्य खर्च कमी करणं ही आमची जबाबदारी. हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कसं करायचं याच्याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्या पाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा त्यांच्यावरती आजार आला तर तात्काळ त्या आजाराला ओळखून काय उपाय करायचा की ज्यामुळं आपला पक्षी एक्सपायर होणार नाही व मृत्यूदर फार्मचा कमी राहील याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्या ज्या गावरान कोंबड्या आहेत, आपल्या गावरान पिल्लं आहेत, तर यांच्यावरती कसल्याही प्रकारच्या जंगलू पशु पक्षाचा या ठिकाणी अटॅक होऊ नये, म्हणजे शत्रू पक्षी शत्रू प्राण्याचा.
त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल आपल्याला की उन्हाळ्यात उन्हापासून, हिवाळ्यात थंडीपासून, पावसाळ्यात पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून या ठिकाणी आपल्या कोंबड्यांचं पिल्लांचं संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करावा, याच्यासाठी भांडवल कमीत कमी किती वापरू शकतो, कमीत कमी जागा कशी वापरू शकतो, सगळं सगळं आम्ही समजावून सांगणार. त्याचबरोबर मित्रांनो, सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची मार्केटिंग कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. एवढं सखोल मार्गदर्शन केल्यानंतर मला वाटत नाही मित्रांनो, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कोणी वंचित करू शकेल. आजवर तुम्ही या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा यामुळे कमावू शकला नाहीत कारण तुम्हाला अचूक मार्गदर्शन देणारं कुणीच नव्हतं. पण मित्रांनो, ही संधी तुमच्यासमोर नामी चालून आलेली आहे आणि Risingstar parbhani online training प्रोग्राममध्ये आज आपण रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. Risingstar parbhani ह्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना आपण कॉल केला त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअपचा त्यांचा नंबर 8421826262 ह्याच क्रमांकावरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळेल याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आता फक्त 20 रुपयात गावरान कुक्कुटपालन या उपायाचा वापर केल्यानं उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार दूर होऊ शकतो. आता हा उपाय कोणता हे समजावून सांगण्यापूर्वी गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात आजार कोणते येतात, का येतात व कशामुळे येतात. उन्हाळ्यात गावरान कोंबड्यावर येणारे आजार हे गरमीमुळे येत असतात. उन्हाळ्यात जर आपण विचार केला तर आपली कोंबडी शीत रक्तपेशी असल्यामुळे बाहेरच्या वातावरणामध्ये समजा उष्णता ही खूप मोठ्या प्रमाणात वाढली तर आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील सुद्धा उष्णता मोठ्या प्रमाणात वाढते. कारण गावरान कोंबडीमध्ये घामग्रंथी नसतात, म्हणजे घाम गावरान कोंबडी स्वतःहून बाहेर टाकू शकत नाही. यामुळं गावरान कुक्कुटपालनामध्ये बाहेरच्या वातावरणातील या गरमीचा गावरान कोंबडीवरती खूप प्रतिकूल परिणाम होत असतो आणि गावरान कोंबडीच्या शरीरातील सुद्धा उष्णता ही मोठ्या प्रमाणात वाढत असते.
मग अशा परिस्थितीमध्ये जर गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता ही मोठ्या प्रमाणात वाढत गेली तर अशा परिस्थितीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी होऊन या कोंबडीला उष्माघाताचा त्रास होत असतो. उष्माघाताचा जो होणारा त्रास आहे मित्रांनो, तर याच्यामुळं आपल्या गावरान कोंबडीला खूप साऱ्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबडी सुरुवातीला उष्णता शरीरामध्ये खूप जास्त झाली तर याच्यामुळं तिच्या डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पचनतंत्रावरती परिणाम होतो आणि गावरान कोंबडी पातळ संडास करायला सुरू करते. गावरान कोंबडी पातळ संडास जेव्हा त्या ठिकाणी सुरू करते तर त्या परिस्थितीत तिला अशक्तपणा येतो, कमकुवतपणा येतो आणि हीच ती परिस्थिती असते की ज्याच्यामध्ये उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात खूप सारे रोग हे कोंबड्यांवरती आक्रमण करतात आणि याच्यामुळं कोंबड्या या त्या ठिकाणी आजाराशी भिनून एक्सपायर होत असतात. परंतु जर आपण गावरान कोंबडीची ही पातळ संडास रोखण्यात यशस्वी झालो तर आपल्या गावरान कोंबडीनं जेवढं काही खाद्य खाले ते तिला पचायला मदत होईल व अशा परिस्थितीमध्ये ती जर शक्तिशाली राहिली तर या उन्हाळ्यामध्ये या उष्णतेचा तिला जास्त प्रमाणात त्रास होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीवरील प्रत्येक आजार दूर करायचा असेल तर 20 रुपयाचा खर्च करावा लागेल. मग 20 रुपयाचा खर्च म्हणजे कोणता? तर 20 रुपयामध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, मार्केटमधून ORS powder आणायचं. हे ORS powder जे असते त्याच्यामध्ये झिंक असते मित्रांनो आणि झिंक हे उन्हाळ्यात खूप उपयुक्त असते, तसं ते पावसाळ्यात पण कामाला येते. म्हणजे जिथं पातळ संडास तिथं ORS. आता तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही तुमच्या कोंबडीची संडास ही पातळ बघताल तेव्हा एक काम करायचं, आपल्या कोंबडीला 1 लिटर पाण्यात 4 ग्राम एवढं त्या ठिकाणी जे आहे प्रमाण घेऊन 2 दिवसाचा कोर्स कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि दिवसभर समजा तुम्हाला 10 लिटर पाणी लागेल, 40 ग्राम तुम्हाला त्या ठिकाणी ORS powder टाकावं लागेल, हे लक्षात घ्या. एवढं केल्यानं काय होईल की कोंबडी जेव्हा ORSचं प्राशन करेल तिच्या शरीरामध्ये झिंकचं प्रमाण वाढेल, ही पातळ संडास 2 दिवसात बंद होऊन जाईल, नॉर्मल संडास सुरू होईल आणि ज्याच्यामुळे कोंबडीने जेवढं काही खाद्य खाल्ले ते तिला पचल्यामुळे शक्ती निर्माण होईल, शक्तीमुळे गावरान कोंबडी लवकर आजारी पडणार नाही. तर या छोट्याशा उपायाने मित्रांनो अवघ्या 20 रुपयात आपण गावरान कुक्कुटपालनात येणारे जे उन्हाळ्यातील आजार आहेत त्यांना 100% रोखू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे झालं मित्रांनो पातळ संडास झाल्यानंतर. परंतु जर आठवड्यातून 2 दिवस आपण उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात निरंतरपणे जर या ORSचा वापर केला तर तुम्हाला सांगतो आपल्याला अडचणी येण्या अगोदरच सोल्युशन मिळेल व रोग येण्या अगोदरच संपून जातील. या पद्धतीनं मित्रांनो काम करा आणि अवघ्या 20 रुपयाचा खर्च करा, ज्यामुळे 20 रुपयाचा हा खर्च केल्याने गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणाऱ्या प्रत्येक आजाराला 100% आपण करू शकतो दूर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता पातळ संडास केली, 2 दिवस आपण ORS दिलं तर त्याच्यानंतर 2 दिवस ग्लुकोज पावडर द्या, कारण ग्लुकोज पावडरमुळं अशक्त असणारी कोंबडी सशक्त बनते व ती लवकरात लवकर कसल्याही प्रकारच्या आजाराला बळी पडत नाही. म्हणून या ठिकाणी कुक्कुटपालक बांधवांनो आपणास विनंती की पातळ संडास पहिल्यांदा ORS 2 दिवस 1 लिटर पाणी 4 ग्राम, त्यानंतर 2 दिवस ग्लुकोज पावडर 1 लिटर पाणी 4 ग्राम आणि आठवड्यातून कंटिन्युअस 2 दिवस जर ORS powder उन्हाळ्यात दिलं तर तुम्हाला सांगतो तुमच्या 70-80% अडचणी इथंच संपूनच जातील. तर कुक्कुटपालक बांधवांनो, ही होती सर्वस्वी माहिती की ज्यात आज आपण बघितलं की अवघ्या 20 रुपयात गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीवर येणारे प्रत्येक आजाराला कशा पद्धतीने आपण दूर करू शकतो. ही बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल व व्यवसायातून या लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला तात्काळ या ठिकाणी रजिस्टर होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर रजिस्ट्रेशन करायचं असेल व लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्या आवडत्या लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती एक कॉल करा. कॉल केल्यानंतर या ठिकाणी लखन सरांना सांगा की बाबा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास माझा जो आहे तर मित्रांनो लखन सर त्यांचा व्हॉट्सअप नंबर 8421826262 पाठवतील. तर या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केलं की लखन सर माझा PhonePe Google Pay number 8265088460 पाठवतील, म्हणजे 8265088460. बस हा फोनपे गुगल पे नंबर मिळाला का यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्याने अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, यामुळे या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून अजिबात आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, हीच आपणास कळकळीची विनंती. तर मित्रांनो, याचबरोबर आपल्या सर्वांना जर स्वतःची मार्केटिंगची चिंता दूर करायची असेल तर Risingstar parbhaniच्या आपण 36 जिल्ह्यांच्या 36 व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकतात. आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील होऊन मार्केटिंगची चिंता दूर करायची असेल तर मोफत आपण या ठिकाणी सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केल्यानं तुमचं तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत रजिस्ट्रेशन होऊन जाईल, ज्यामुळे मार्केटिंगसाठी आपणास सपोर्ट मिळू शकेल.
तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल, यामुळे या व्हिडिओस लाईक करा. इतर कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओ शेअर करा. याच्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं व कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येकाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानत राहील. आपण जर मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. याच्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर बाजूला एक रंग बदलून घंटीला घंटीला ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.